नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Dhanashree Driving Schoolच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला विषय आहे मित्रांनो की स्टेअरिंग प्रॅक्टिस कशा पद्धतीने करायची, किंवा जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय कार चालवण्याचा पहिला दिवस हा आपला पार्ट वन होता, दुसरा प्रॅक्टिस म्हणजे कार चालवण्याचा वॉर्मअप हा आपला दुसरा व्हिडिओ होता. दोन्हीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता दोन्ही व्हिडिओ. आणि आता आहे तो पार्ट थ्री, ज्याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जसं की इंडिकेटर कशा पद्धतीने ऑपरेट करायचं. त्याहून महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे स्टेअरिंगचा. आता मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये आपण गाडी स्टार्ट करून दाखवलेली नाहीये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी चालवून दाखवणार आहे. तर ती कशा पद्धतीने चालवायची असते, वन हँड स्टेअरिंग ऑपरेटिंग कशा पद्धतीने करायचं असतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल कशा पद्धतीने करायचं असतं, हे सगळे मुद्दे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. व्हिडिओ एकदम छोटा आहे, शॉर्ट आहे, त्यामुळे तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की तुम्ही बघून घ्या. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करूयात. तर सांगितल्याप्रमाणे आपला हा पार्ट थ्री आहे. ओके, तर ह्याच्यामध्ये काय काय किरकोळ मुद्दे आपले जे राहून जातात, जे इम्पॉर्टंट आहेत आपल्यासाठी खूप, ते आपण आज बघायचे आहेत. ओके, त्यातला पहिला मुद्दा आपण बघणार आहे तो म्हणजे इंडिकेटरचा. इंडिकेटर देण्याची सुद्धा एक प्रोफेशनल पद्धत असते, ती पद्धत मी तुम्हाला दाखवतो, या बघूया आपण. तर इंडिकेटर देताना बऱ्याच वेळा आपण एक मिस्टेक काय करतो माहिती का, की स्टेअरिंगवरती आपला हात असा असतो. आपण ज्यावेळी एका हाताने गाडी चालवतो त्यावेळी असा असतो हात, बरोबर आहे. ज्यावेळी दोन हाताने चालवतो त्यावेळी असा असतो. तर बऱ्याच वेळा आपण काय करतो, स्टेअरिंगवरून हात काढतो आणि इंडिकेटर अप म्हणलं की अप करतो, बरोबर आहे, किंवा राईट इंडिकेटर म्हणलं की डाऊन करतो आपण. तर इंडिकेटर देताना काय करायचं, सगळ्यात पहिले ध्यानात ठेवा, इंडिकेटर अप असो अगर डाऊन असो, म्हणजे लेफ्ट इंडिकेटर असो अगर राईट इंडिकेटर असो, फक्त काय करायचं आपल्याला स्टेअरिंगवरती हात असाच ठेवायचा आहे. हाताचं जे मधलं बोट आहे ह्या मधल्या बोटानं हळूच इंडिकेटर वरती ढकलायचं आहे. हे झालं लेफ्ट साईडचं इंडिकेटर, आपोआप बंद होतोय माहिती आहे तुम्हाला. इंडिकेटर परत काय करायचं आहे, समजा राईट इंडिकेटर द्यायचं आहे, हे झालं राईट इंडिकेटर, बंद आपोआप होतंय. लक्षात आलं तुमच्या? हे लेफ्ट इंडिकेटर, राईट इंडिकेटर बंद आपोआप होतंय, बंद करायची गरज नाही. इंडिकेटरचा मुद्दा क्लिअर झाला. आता दुसरा येतो स्टेअरिंगचा. तर स्टेअरिंग काय करायचं आहे आपल्याला, समजा तुम्ही दोन हाताने स्टेअरिंग ऑपरेट करताय तर गाडी सरळ न्यायची आपल्याला, तर ही वन टू पोझिशन ठेवायची आपल्याला, one two one two one two, म्हणजे थोडं इकडं थोडं तिकडं, गाडी नाही हलली पाहिजे, फक्त स्टेअरिंग हललं पाहिजे. Okay, one two one two करत राहिलात की तुमची गाडी सरळ नेण्यास सोपं जातं. हे झालं पहिलं. समजा तुम्ही एका हाताने गाडी चालवताय, एका हाताने चालवताना काय करायचं, हा राईट हँड आहे आपला, राईट हँडचं पहिलं बोट इथं मध्ये ठेवायचं, बरोबर आहे असं, आणि अंगठा बरोबर हॉर्नवर असं, जेणेकरून हॉर्न आपल्याला ऑपरेट करता आलं पाहिजे. आणि इथं का हात धरायचा, कारण तुम्हाला ग्रीप मिळते. ओके, आणि स्टेअरिंग हलवत राहायचं.
ही पहिल्यांदा प्रॅक्टिस करा वाटलं तर तुम्ही, आणि त्यानंतर सरळ जाताना तुम्हाला ती गाडी चालवताना सरळ सोपं जाईल. हे झालं पहिलं. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवा, ज्यावेळी तुम्ही स्टेअरिंग हलवताय, हे दोन हाताने तर काय विषय नाही, पण ज्यावेळी एका हाताने स्टेअरिंग हलवत असताय तुम्ही सरळ जाण्यासाठी, जेव्हा टर्न येतो तेव्हा हे बोट बाहेर काढायचं आहे आपल्याला. काय करायचं, टर्न येतो तेव्हा हे बोट बाहेर काढायचं आहे आणि स्टेअरिंग फिरवायचं आहे, राईट असो लेफ्ट असो. कळली तुम्हाला गोष्ट? हां, एक तर पहिलं स्टेअरिंग हलवत राहायचं आहे आणि दुसरी गोष्ट एका हाताने जर हलवत असाल तर स्टेअरिंग वळवताना हे बोट बाहेर काढायचं आणि स्टेअरिंग हलवायचं आहे. ह्याच्यामध्ये पुढचा मुद्दा येतो स्टार्टरचा. तर स्टार्टरच्या मुद्द्यामध्ये एक गोष्ट ध्यानात ठेवायची, आपण बऱ्याच वेळा नवीन असतो, आपल्याला लक्षात येत नाही, बाय मिस्टेक आपल्याकडून ही चूक होते, ती होऊ नये यासाठी काय करायचं लक्षात घ्या. हे जे स्टार्टर आहे की नाही, आता हा डिस्प्ले आहे, ओके, डिस्प्ले ऑन केला आपण. डिस्प्ले ऑन केल्यानंतर ज्यावेळी आपण स्टार्टर मारतोय त्यावेळी बऱ्याच वेळा काय करतोय, किल्ली दाबून धरतोय अशीच स्टार्टर मारल्यानंतर. तर ती किल्ली अशीच चालू करून धरायची नाही आहे, त्यानं काय होतं, स्विच खराब होतं. आणि नुसता स्विच खराब होत नाही, बाकीचे सुद्धा इंटरनल पार्ट हळूहळू खराब होत जातात, जे आपल्या खूप कामाचे असतात. त्यासाठी काय करायचं आपण, किल्ली ज्यावेळी स्टार्ट करतो लगेच सोडून द्यायची आहे किल्ली. काय केलं मी बघितला, परत एकदा दाखवतो बघा. समजा आता किल्ली बंद आहे, ओके, पहिला डिस्प्ले ऑन केला. डिस्प्ले ऑन म्हणजे डिस्प्ले दिसतं तुम्हाला, हे सगळे सिम्बॉल लागतात डिस्प्लेला. लागल्यानंतर काय करायचंय, किल्ली स्टार्ट करायची आणि लगेच सोडून द्यायची आहे. अशी बराच वेळ किल्ली चालू करून धरायची नाहीये. ओके, मी दाखवणार पण नाही कशी धरायची असते, त्यानं स्विच खराब होतो. लक्षात आलंय तुमच्या? दार बंद कशा पद्धतीने करायचं असतं हे मी सांगणार आहे तुम्हाला. दार उघडायचं कसं असतं आतून, बरोबर ना, उघडायचं कसं असतं हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे, लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती थंबनेल सुद्धा आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकताय. तो बघितला असाल तर तुमच्या लक्षात येईल दार आतून कसं उघडायचं असतं, आता दार बंद कसं करायचं असतं. एकदम सोपी पद्धत सांगतो. जर समजा तुम्ही एक दोघं जण आहात राऊंडला किंवा एखाद्या पॉइंटला की तुम्ही उतरणार आहे गाडीतून आणि दुसऱ्या व्यक्तीला बसवणार आहे, किंवा मागचा दरवाजा असेल किंवा पुढचा असेल, तर त्यावेळी काय करायचं आहे, दार उघडलेलं असतंय आपण, बरोबर आहे, आपण उतरलो गाडीतून, उतरल्यानंतर ज्यावेळी दार बंद करतो त्यावेळी फक्त असं पुढे ठेवा दार आणि उतरा, जेणेकरून काय होईल, तो दुसरा माणूस बसेल, तो बंद करेल. समजा तुम्ही एकटेच आहात आणि दार बंद करायचं आहे, तर दार बंद करताना काय करायचं आहे, इथपर्यंत घ्यायचं आहे दार आणि एवढंच बंद करायचं आहे. म्हणजे आपण जे करतो ना, हे बाहेरून इथूनच सोडून देतो बघा, हे सासऱ्यांच्या गाडीचं करायचं, आपल्या नाही. ठीक आहे, तर काय करायचं आहे, दार इथपर्यंत घ्यायचं आहे, असं बंद करायचं आहे. ही झाली दार बंद करण्याची प्रोफेशनल पद्धत. आता वळूया आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे. आता पुढचा मुद्दा सगळ्यात इम्पॉर्टंट. आता मी गाडी चालवून दाखवणार आहे, मागच्या दोन व्हिडिओमध्ये गाडी चालवून दाखवलेली नाहीये, ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा पूर्ण चालवून दाखवणार नाही, फक्त दोनच पॉईंट आपल्याला सांगायचे आहेत. एक म्हणजे कंट्रोल म्हणजे काय आणि दुसरं स्टेअरिंग वन हँड ऑपरेटिंग. मी तुम्हाला मागाशी सांगितलेलं सगळ्यात महत्त्वाचा तो मुद्दा आहे, तो आपण क्लिअर करायचा आहे. ओके, तर गाडी स्टार्ट करूया आपण.
तर सगळ्यात पहिला समजून घ्यायचं आहे आपल्याला स्टेअरिंगमध्ये हा स्टेअरिंग पॉईंट आहे. कुठं आहे बघा स्टेअरिंग पॉईंट, बरोबर अंगठा ठेवलाय मी तुम्हाला कळावं म्हणून. हा स्टेअरिंग पॉईंट आहे, हा चुकायचा नाही. हा स्टेअरिंग पॉईंट आणि हा हँड पॉईंट म्हणजे हाताचा पॉईंट, हँडवाला पॉईंट कुठला आहे हा, स्टेअरिंगवाला हा. ह्या दोघांना मॅच करायचं एकमेकांशी आणि एकदा मॅच झालं की इथं फेविक्विक का जोड तुटेगा नाही. ठीक आहे, काय करायचं आहे असं स्टेअरिंगची पहिला प्रॅक्टिस करून घ्या. गाडी थांबलेला असताना ही अशी प्रॅक्टिस करून घ्या तुम्ही, जेणेकरून काय होईल, ज्यावेळी स्टेअरिंग फिरवाल त्यावेळी हात इथून हलता कामा नये. आता कसा हात हलवायचा असतो ते मी तुम्हाला सांगतो. आता बघा हात इथून हलवत नाही मी आणि बोट पहिल्या उजव्या हाताचं म्हणजे राईटवाल्या हँडचं पहिलं बोट इथं ठेवलंय मी आत, जेणेकरून मला ग्रीप मिळते. स्टेअरिंग इकडे तिकडे फिरवाल थोडं. सरळ जाताना बोट इथं ठेवायचं आहे. आता मी राईट टर्न घेणार आहे. एका हाताने हॉर्न वाजवू शकतोय बघा मी, त्याच हाताने इंडिकेटर पण देऊ शकतोय. ओके, हॉर्न दिला. आता बोट इथं ठेवलंय बघा मी, बोट पूर्ण बाहेर काढले आणि स्टेअरिंग फिरवतोय. बघा स्टेअरिंगवरनं हात हललाय का माझा त्या पॉईंटवरनं? स्टेअरिंग पॉईंटवरून हात हलत नाही, जेणेकरून मी स्टेअरिंग कव्हर करू शकतोय. आता मगाशी सांगितलं तुम्हाला मी कंट्रोल कसं करायचं. तर हा राईटवाला पाय ब्रेकवर घेतलाय, एकदम थोडा ब्रेक अप्लाय केला, सोडला. कंट्रोल करताना क्लच दाबायचा नाही. हो का, परत ॲक्सिलेटर दिला, परत थोडी कंट्रोल केली. आता मी राईट टर्न घेणार आहे. इंडिकेटर दिला राईट हँडनच, हॉर्न दिला राईट हँडनच, मागणं कोण येतं का बघितलं आणि स्टेअरिंग फिरवलो, परत स्टेअरिंग सरळ केलं. ज्यावेळी माझा हात स्टेअरिंगवरनं इथं येईल राईट साईडला, त्यावेळी मी समजून जायचं की चाकं सरळ झालेली आहेत. आता सरळ रस्ता आहे. परत काय करतोय, मधलं बोट सॉरी पहिलं बोट इथं ठेवतोय आणि थोडं स्टेअरिंग हलवत राहतोय, जेणेकरून गाडी स्ट्रेट जावी. आता लेफ्ट टर्न आहे, परत इंडिकेटर दिला, स्टेअरिंगवरती हात ठेवला, फिरवलं, सरळ केलं. काय केलं बघितलं तुम्ही? परत एक लेफ्ट टर्न घेतो बघा, हॉर्न दिला, स्टेअरिंगवर हात कसा फिरवतोय बघा मी, बोट अजिबात दुमडत नाहीये मी. बरेच जण आपण काय करतोय माहिती काय, स्टेअरिंग फिरवताना बघा असा हात कोणीकडे तरी जातोय, स्टेअरिंग तिसरीकडे आणि हात एकीकडे. ठीक आहे, त्याने काय होतं ऍक्च्युली स्टेअरिंग सरळ झालं की नाही तुम्हाला कळत नाही. त्यासाठी काय करायचं, थोडं स्टेअरिंग दाबायचं ह्या पॉईंटला, स्टेअरिंग पॉईंटला आणि फिरवायचं. लक्षात आलंय तुमच्या? तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तुम्हाला एक पॉईंट तरी नक्की कळला की स्टेअरिंग पॉईंट नेमका कुठं असतो. ठीक आहे, तर हा स्टेअरिंग पॉईंट विसरायचा नाही, जेणेकरून ज्यावेळी तुम्ही स्टेअरिंग फिरवाल आणि पुन्हा सरळ कराल त्यावेळी तुम्हाला तो स्टेअरिंग पॉईंट लक्षात राहायला पाहिजे, स्टेअरिंग पॉईंटवरून हात हलला तर आपला कार्यक्रम झाला. त्यासाठी स्टेअरिंग पॉईंटवर हात हलवायचा नाहीये. आणि दुसरं कंट्रोल, कंट्रोल कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळालं. व्हिडिओ जर आवडला असेल आणि आपल्या ड्रायव्हिंग स्कूलचे कंटेंट जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.